2 दिवसांपासून झालेल्या पावसामुळे सराफ बाजार परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी तुंबल्यानं व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर नाशिक पूर्वच्या आमदार देवयानी फरांदे यांनी सराफ बाजार परिसराची पाहणी करत स्मार्ट सिटी योजनेचे अधिकारी आणि नाशिक महानगरपालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली. कामकाजात तातडीनं सुधारणा न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. या पाहणी दौऱ्यात महापालिकेचे शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता धारणकर, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, उपअभियंता नितीन राजपूत बोरसे तसंच स्मार्ट सिटी योजनेचे प्रकल्प प्रमुख आशिष सूर्यवंशी, सूरज सूर्यवंशी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार फरांदे म्हणाल्या, पावसाळ्यापूर्वीच नालेसफाई, गटार व्यवस्थापन याबाबत नियोजनबद्ध बैठक घेण्यात आली होती. त्यावेळी सर्व संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या. मात्र सराफ बाजारात पाणी तुंबले आणि नागरिकांच्या दुकानांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले. त्यांनी स्पष्ट केलं की स्मार्ट सिटी योजनेच्या सल्लागारांनी लोकप्रतिनिधींच्या सूचनांकडे दुर्लक्ष करत भूमिगत गटार योजनेत फेरबदल केले. त्यांनी स्पष्ट केले की स्मार्ट सिटी योजनेच्या सल्लागारांनी लोकप्रतिनिधींच्या सूचनांकडे दुर्लक्ष करत भूमिगत गटार योजनेत फेरबदल केल्यामुळेच ही अडचण निर्माण झाली आहे. या भागात समस्या निर्माण करणाऱ्या सल्लागारांवर तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. पुनश्च 2 दिवसांनंतर या परिसरात भेट देणार आहे. तोपर्यंत सुधारणा झाली नाहीत तर सक्त कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. या दौऱ्यावेळी मंडळ अध्यक्ष सचिन मोरे, शिवा जाधव, निखिल सरपोतदार, पवन गुरव, सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश नवसे, नरेंद्र गर्गे यांच्यासह स्थानिक व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.